दोन दिवस गावाला गेल्यामुळे बघा आज मग काय एवढी फजिता उठली ना माझी. तरी बघा भरपूर सारी दळणं, कालची, परवा दिवशी आणि आजची, असं दोन ते तीन दिवसाची दळणं. आणि स्वयंपाक करावं का दळणं दळावं हेच तर काय कळना. आता वाजलेत बघा संध्याकाळचे आठ आणि आज माऊलीचे पप्पा पण आले नाहीत, त्यांना आज भाडं असल्यामुळं. तर मग काय आतमध्ये बघा गॅसवरती असं मुगाची डाळ शिजायला टाकली आणि इकडं दळणं दळते ना तोपर्यंत असं मस्त डाळ शिजून झाली. आणि आज बऱ्याच दिवसातून मला बनवायची होती गोसावळ्याचे भजे, तर गोसावळे छान असं चिरून घेतले आणि इकडे बघा मस्त असं कुरकुरीत गोसावळ्याचे भजे बनवले आणि खरं छान लागतात बरं का गोसावळ्याचे भजे, खूप छान लागतात. एक छोटासा कांदा चिरला आणि त्याचे पण दोन चार भजे बनवले. आणि आता बघा थोडी थोडीशी थंडी सुरू झाली ना, तर अशा थंडी दिवसात ना असं मस्त गरमागरम खायला छान लागतं. आणि इकडं म्हणलं ना तर आज बऱ्याच दिवसातून सकाळी ना थोड्याशा च चपात्या बनवून ना थोडंसं अगदी एक दोन चपात्याचं पीठ राहिलेलं ना, त्याची म्हणलं चला आज मस्त चकुल्या बनवा वरणातल्या. आणि इकडं म्हणलं तर असं थोडंसं वरण साईडला काढलेलं मी पोरांसाठी आणि इकडं पापड. तर असं बघा जेवणाचा बेत होता आजचा, जेवा या सगळी जेवायला.